नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो. वर्ग या ठिकाणी कधी कधी गोंधळ करतो, कधी शांत बसतो, कधी कधी गोंधळ करतो. पण मुलांना आपल्याला समजून सांगायचं असतं, मित्रांनो, मुलांनो, शांत बसा. शांत बसल्यावर तुमचं लक्ष एकत्रित होणार आहे, केंद्रित होणार आहे आणि तुम्ही हुशार होणार आहात, तुम्ही अभ्यासाला लागणार आहात. तर आता या ठिकाणी बघा, मी म्हणजे तो विद्यार्थी आहे, ती विद्यार्थिनी आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, वर्गातली, माझ्या वर्गात. मग मी त्यांना सांगतोय, वाचन पण होईल, लेखन पण होईल आणि त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती त्यांना मिळणार आहे. मी म्हणजे तो विद्यार्थी, ती मुलगी शाळेत येणार. मी दररोज वर्गात शांत बसणार. कधी? शिकवताना आणि ज्यावेळेस काम चालू आहे त्यावेळेस. मी दररोज खूप अभ्यास करणार. मी वाचन व लेखन करणार. मी बेरीज व वजाबाकी करणार. मी इंग्रजी शब्द वाचणार व लिहिणार. एक काम राहिले शेवटचं. मी म्हणजे तो विद्यार्थी, ती विद्यार्थिनी दररोज खेळणार. मी दररोज शिक्षकांचं, मॅडमचं, पालकांचं, आईवडिलांचं ऐकणार. मी म्हणजे तो विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि मी हसत खेळत राहणार, आनंदी राहणार. याचा अर्थ मी गोंधळ करणार असा नाही होत मित्रांनो. मी चांगला विद्यार्थी बनणार, या देशाचा चांगला नागरिक बनणार, हे लक्षात ठेवा. आणि ते गुण आपल्यामध्ये वाढवायचे आहेत आपल्याला. शांत राहा, हसत राहा, अभ्यास करत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.